T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांनी गुरुवारी केंद्रीय नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारलाय. यावेळी या विभागाचे सचिव आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. तत्पूर्वी त्यांनी केंद्रीय नागरी हवाई वाहतूक मंत्री राममोहन नायडू यांची भेट घेतली. देशभरातील विमानतळांची संख्या वाढवणं, सर्वसामान्यांच्या आवाक्यात विमान प्रवास आणणं आणि प्रवाशांच्या मूलभूत सुविधांवर लक्ष केंद्रित करणं यावर आपला अधिक भर असेल, असं मोहोळ यांनी सांगितलंय. मंत्रिमंडळाच्या शपथविधीनंतर सर्वप्रथम मोहोळ यांनी सहकार मंत्रालयाच्या राज्यमंत्रीपदाचा पदभार स्वीकारला. त्यानंतर दोन दिवसांनी मोहोळ यांनी केंद्रीय नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्रीपदाचा पदभार स्वीकारला. यानंतर नायडू आणि मोहोळ यांनी या मंत्रालयाशी संबंधित सर्व अधिकाऱ्यांशी चर्चा केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आणि शंभर दिवसांचा कृती कार्यक्रम पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. राज्य सरकारांशी समन्वय साधून या क्षेत्रातील कंपन्या तसंच उद्योजकांच्या सहकार्यानं हवाई वाहतुकीला बळ देण्याचा प्रयत्न करणार असल्याचंही मोहोळ म्हणाले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.